चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. चित्रपट अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन, बॉलिवूडवर शोककळा. चित्रपट अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालं आहे. मागील काही दिवसांपासून त्यांच्यावर घरीच उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. धर्मेंद्र यांच्या निधनाची पुष्टी मुंबई पोलिसांनी केली आहे. या संदर्भातील वृत्त माध्यमांना देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर करण जोहरने देखील पोस्ट करून धर्मेंद्र यांच्या निधनाची माहिती दिली आहे. देओल कुटुंबीय धर्मेंद्र यांचे पार्थिव घेऊन स्मशानभूमीत पोहोचले. त्या ठिकाणी बॉलिवूडमधील अनेक मान्यवरांनी त्यांचे अंत्यदर्शन घेऊन श्रद्धांजली अर्पण केली. ब्लॉकबस्टर शोलेमधल्या वीरूसह अनेक सशक्त भूमिका करणारे दिग्गज बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांनी आज अखेरचा श्वास घेतला. ते 89 वर्षांचे होते. 31 ऑक्टोबर ते 12 नोव्हेंबर या काळात त्यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. नंतर त्यांची प्रकृती खालावल्याची बातमी समोर आली होती. तसेच काही वेळा निधन झाल्याचे वृत्त देखील प्रसारित झाले होते. मात्र अनेक बॉलिवूड स्टार त्यांची भेट घेण्यासाठी रुग्णालयात गेले होते. त्यानंतर त्यांना रुग्णालयातून घरी आणण्यात आले आणि घरी उपचार सुरू ठेवण्यात आले होते. पण आता उपचारादरम्यान त्यांचं निधन झाल्याचे वृत्त प्रसारित करण्यात आले आहे. आमिर खान, सलमान खान, अमिताभ बच्चन, संजय दत्तसह देओल कुटुंबीय आणि हेमा मालिनी, ईशा देओल, सनी देओल हे सर्वजण विले पार्ले येथील स्मशानभूमीत उपस्थित होते. त्या ठिकाणी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. हलगा मच्छे बायपासच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी. हलगा मच्छे बायपास रस्त्याशी संबंधित वादग्रस्त जमिनींचे पुनर्सर्वेक्षण करण्यात येईल. या रस्त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांच्या संदर्भातील निवारण देखील करण्यात येईल. तसेच शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या रस्त्यासंदर्भातील खटल्यासाठी शेतकऱ्यांना हवी असलेली कागदपत्रे जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध केली जातील, असे आश्वासन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिले. तसेच या तिन्ही मुद्द्यांवर जिल्हा प्रशासन सध्या कार्यरत असल्याचे त्यांनी सांगितले.
हलगा मच्छे बायपास रस्त्याचे काम बेकायदेशीररित्या सुरू असल्याचा आरोप करून हे काम तात्काळ थांबवावे अशा मागणीचे निवेदन शुक्रवारी शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले होते. शेतकरी नेते रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले होते. सदर निवेदनाची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी सोमवारी सकाळी हलगा मच्छे रस्त्याला भेट देऊन पाहणी केली.
रोड का इंस्पेक्शन करने आए हैं.
तसेच नागरिकांशी संवाद साधून याबाबत समस्यांवर तोडगा काढण्याची ग्वाही दिली.
काफ़ी किसानों ने काफ़ी सारी इश्यूज को हमारे सामने रखा है.
या संदर्भात अनेक समस्या उद्भवत आहेत. या संदर्भात जिल्हा प्रशासन सतर्क असून त्यांचे निवारण तातडीने करण्याच्या दृष्टीने योग्य पावले उचलण्यात येतील, असेही त्यांनी सांगितले.
ये काम पिछले 10 साल से बंद पड़ा था. ये मैटर जो है हाई कोर्ट में लिटिगेटेड था. हाई कोर्ट से हमें काफ़ी किसानों ने काफ़ी सारी इश्यूज को हमारे सामने रखा है. ये काम पिछले 10 साल से बंद पड़ा था. ये मैटर जो है हाई कोर्ट में लिटिगेटेड था. हाई कोर्ट से हमें ऑर्डर्स मिले हैं, तो उस ऑर्डर के तहत एनएचएआई लोगों ने काम शुरू किया. किसानों ने बोला है कि उनके 3 मेजर इश्यूज हैं. उसमें से पहला इशू उन्होंने बोला कि जो 2011 में सर्वे काम हुआ था उसमें काफ़ी सारा रियलिटी को बेस पे रखे हुए काफ़ी सारा अंतर उनको दिखता है कि रोड एक जगह से जा रहे हैं पर नोटिफिकेशन दूसरे सर्वे नंबर्स का हुआ है. तो मैंने आज अपने ऑफिसर लोगों के साथ डिस्कस किया है और हम ये पूरे स्ट्रेच का जहाँ जहाँ पे भी डिस्प्यूट्स उभर के बाहर आ रहे हैं वहाँ पे सर्वे काम दोबारा करवाएंगे.
सीमा बांधवांच्या महामेळाव्यासाठी जनजागृतीला प्रारंभ. कर्नाटक राज्य सरकारने बेळगावात सुवर्ण विधानसभा निर्माण करून त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन घेण्यास प्रारंभ केला आहे. याला मराठी भाषिकांचा तीव्र विरोध असून 8 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला विरोध दर्शवण्यासाठी महामेळावा यशस्वी करण्यात येणार आहे, असा निर्धार यापूर्वी तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीत व्यक्त करण्यात आला होता. त्याचबरोबर महामेळावा यशस्वी करण्यासाठी आता गावोगावी जनजागृती करण्याचेही निश्चित करण्यात आले आहे. दरम्यान कर्नाटक विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महामेळावा होत असून या मेळाव्याला परवानगी द्यावी असे पत्र पोलीस प्रशासनाला यापूर्वी देण्यात आले आहे. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शनिवारी पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांची भेट घेऊन त्यांना महामेळाव्यासंदर्भात निवेदनही सादर केले आहे. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर शिवाजी कागणीकर यांना राणी चन्नम्मा विद्यापीठाच्या वतीने मानद डॉक्टरेट जाहीर. बेळगाव जिल्ह्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरणी डॉक्टर शिवाजी कागणीकर यांना राणी चन्नम्मा विद्यापीठाच्या वतीने मानद डॉक्टरेट पदवी जाहीर करण्यात आली आहे. विद्यापीठाचे कुलगुरू CM Tyagaraja यांनी माहिती दिली. उद्या मंगळवारी सुवर्ण विधानसौध येथे होणाऱ्या राणी चन्नम्मा विद्यापीठाच्या 14व्या पदवीदान समारंभात राज्यपाल थावरचंद गेहलोत यांच्या हस्ते शिवाजी कागणीकर यांना डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात येणार आहे.
कट्टणभावी, निंगेनट्टी, गुरामट्टी, कडोली आदी भागात 2 लाख झाडांची लागवड, वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, तलाव आणि विहिरींचे पुनरुज्जीवन असे उपक्रम त्यांनी राबविले आहेत. या योजनेमधून अनेकांना काम मिळवून देण्याची कामगिरी त्यांनी केली आहे. त्याचबरोबर निरक्षरांसाठी प्रौढ शिक्षण तसेच अरण्य भागात मुलामुलींसाठी शिक्षण सुरू करणारे डॉक्टर शिवाजी कागणीकर यांच्या आदर्श आणि प्रेरणादायी कार्याचा सन्मान राणी विद्यापीठाच्या वतीने करण्यात येणार आहे. फेसबुक फ्रेंड सर्कलतर्फे सैन्य भरतीच्या इच्छुक युवकांना मदतीचे वितरण. शहरात प्रादेशिक सेना भरती सुरू असून शनिवारी 10 जिल्ह्यातील युवकांनी गर्दी केली होती. भरतीसाठी आलेल्या युवकांना फेसबुक फ्रेंड सर्कलतर्फे मदतीचा हात देण्यात आला. या युवकांना पाण्याची बाटली तसेच बिस्किटांचे वितरण करण्यात आले. रविवार रोजी पहाटे प्रादेशिक सेना भरती असल्याने राष्ट्रीय मिलिटरी स्कूल मैदान परिसरात युवकांनी गर्दी केली होती. बेळगावसह 9 जिल्ह्यातील युवक भरतीसाठी या ठिकाणी आले होते. काही जणांनी रात्रीचे भोजन सोबत आणले होते, मात्र पिण्याच्या पाण्याची सोय होत नव्हती. त्यांची ही समस्या जाणून गेले 3 दिवस फेसबुक फ्रेंड सर्कलतर्फे पाणी व बिस्किटाचे वाटप करण्यात आले. या संदर्भातील माहिती संतोष दरेकर यांनी दिली. यावेळी अवधूत तुडवेकर, प्रदीप झुणके, सर्वेश शिंदे, योगेश जाधव, हरीश टी, राजू टक्केकर, जोगिंदर सिंग, शशिकांत आंबेवाडीकर, वरुण कारखानीस, पी माहेश्वरी आदी सदस्य उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.